बाल आनंद नगरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर मुलांमध्ये लहानपणापासूनच कुकिंगची आवड निर्माण व्हावी आणि भविष्यात ते शिक्षणासाठी बाहेर कुठं गेले तर त्यांना किमान स्वतःचं स्वतः बनवून खाता यावं, हा या आयोजनामागचा उद्देश आहे. कारण की आणि व्यावहारिक नॉलेज मिळावं. आणि आज आपण बघतोय की या जंक फूडच्या जमान्यात मुलांना बाहेरचं खाण्याची जास्त आवड निर्माण झालेली आहे. मग बाहेर मिळणारेच पदार्थ आपण घरी बनवून ते आरोग्यपूर्ण कसे बनतील आणि आपल्या आरोग्याला त्याचा उपयोग कसा होईल या दृष्टिकोनातून बनवले जातात. तर त्या दृष्टीने या बाल आनंदनगरीचं आपण आयोजन केलेलं आहे.
बोर्ड रायटिंग केलेलं आहे. कलर मुली रांगोळी काढत आहे. छान प्रकारे. हे आमचे टीचर उभा आहेत, हे व्हिडिओ घेते मी. हर्ष केलेली पोह्यापासून मॅडमनी आणि सरांनी. मॅडमला पण पोहे खायचे. 5ला क्लास. काय आणलं बेटा? हलवा. आणि यात काय आहे? पापड. तू? साबुदाण्याची खीर. थांबा. हो ठेव. काय घेती अमृता? दाखव ग काय आहे. लब्धोय का? आणि हे बाय खाण्यात किती मग्न आहेत ह्या. यांनी करून नाही आणलं पण खायला सुरुवात तर केलेली आहे. तू काय आणलं बेटा? हा, अगं बाई संपलं पण
पैसे भेटले.
पैसे भेटले. काय आणलं तू?
शेंगदाण्याची पट्टी.
शेंगदाण्याची पट्टी. काय आणलेलं बेटा? दाखवा.
काय आणलं होतं?
समोसे.
बाई.
कधी लवकर दोनचे का?
हे बघा, मॅडम घेऊ राहिले.
इकडे.
सर किती व्यस्त आहे खाण्यामध्ये.
प्रणवच आहे का?
काय आणलेलं आहे प्रणव? डोसा.
प्रणव, एक दे.
बेटा.
पापड.
पापड. छान. तू संपत आहे, मला तर काही घेऊपर्यंत हो ना.